काय रे?
इकडे इकडे.
या काय आहे?
इकडं.
ये काय आहे? हा? त्याला बघ ना, त्याला आता मसाज करून घ्यायची, मग तो नाटक करतो एवढे. शंभू, काय राजा, मागच फिरल माझ्या. तो हात हात बघ, हात बघतोय कधी बाहेर काढते. हो. तो.
हे कांगारू.
काय करू याने मी? हा, काय करू? मसाज जा, नाही करत. ज्याला सांगायचं त्याला सांग जा. तो कसं मागच फिरते. काय आ? काय आहे? हा?
शंभू, काय रे?
अवघड खेळ आहे, काय खरं. हा, बर चल, ये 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 इथे चल ये. बघ आता, बघ आता, आता बघ. ये इथे चल ये. बस खाली, बस खाली, बस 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 खाली. अवघड खेळ आहे बाबा, काय खरे.
अय शंभू, अय शंभू.
हे हुशार झाले रे. काय अरे शंभू, काय अवघड आहे का नाही तुझं? बघ बरं. असं बस. रोज मसाज करा, हे करा तुझी वय रे. खाली बस इथं, ह्याच्या ये. बघ आहे का, बस म्हणलं की. चल इकडे, इथे पुढे बस खाली. बोललेलं तर सारं कळतं त्याला. बस, ये इकडे ये, बस, काही कर ते कर.
झालं का? नसन तर चल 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 इकडे चल पटकन बस खाली, खाली बस, खाली बस. इथं बसतो का? इथं बसतो का? इथं स्टाईलने बस बरं एकदा, तुझ्या स्टाईलमध्ये बस.